ते एकोणीसशे बहात्तरला दुष्काळ पडला, त्यानंतर दोन हजार चोवीसला दुष्काळ पडलेला आहे. आर्थिक सं संकटात शेतकरी सर्व बाजूने सापडलेला आहे. अतिवृष्टीचे पैसे दिले जात नाहीत, दुष्काळाचे पैसे दिले जात नाहीत. दोन हजार वीसपासूनच्या आजपर्यंत पीक विम्याचे पैसे वाटप केले नाहीत. या सरकारने ज्यावेळेस शेतीकडे शेतकऱ्याकडे माल उपलब्ध होतो त्यावेळेस परदे परदेशातून माल आयात केला जातो. त्यामुळे शेतकरी चारी बाजूने आर्थिक संकटात सापडला आहे. जे शेतीमालाला हमी भावाचा दर आहे तो भावही दिला जात नाही. या सरकारचा हा शेतकऱ्याबाबतीत फार मोठ्या प्रमाणात मोठे षडयंत्र रचून रोजगारही संपलेला आहे. तरुणाला का रोजगार नाही, मजुराला रोजगार नाही, जनावरांसाठी चारा नाही, जनावरांसाठी पिण्याची पाण्याची व्यवस्था नाही, गाव पातळीवर सर्वसामान्य नागरिकाला पिण्याची पाण्याची व्यवस्था नाही. सर्व बाजूनी शेत शेतकरी आर्थिक संकटात सापडलेला आहे. तरीही वेगवेगळे कर लावून शेतकऱ्याला परेशान करण्याचं काम जी एस टीच्याद्वारे हे सरकार करीत आहेत. यामुळे हे सरकार अकार्यक्षम असून दुष्काळाच्या प्रश्नासंदर्भात हे सरकार संपूर्णपणे अपयशी ठरलेलं आहे आणि येणाऱ्या सर्व काही बा बाबी या शे शेतकऱ्यासंदर्भात या सरकारचं सकारात्मक धोरण नाही. त्यामुळे आम्ही या सरकारचा जाहीर निषेध करतो.